नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे. एक वाटी तांदळापासून अगदी सहज 2-3 जणांना नाश्ता पुरणार आहे. दोन खाल्लं तर आपलं पोट भरणार आहे, असा नाश्ता तयार होणार आहे बघा. अजिबात तव्याला चिटकत नाही बघा, सहज निघतोय गहून आपला. तुम्ही कोणत्याही तव्यामध्ये करा, पीठ व्यवस्थित झालं का आपलं, अजिबात तव्याला चिटकत नाही. आणि किती जाळी पण आली आपल्याला घावण्याला, जाळीदार बघा, लुसलुशीत झाल्यात अजून, अजिबात वाताट नाही, कडक नाही, काही नाही. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. चला, एक वाटी मी तांदूळ घेतलेत आणि 2 चमचेच होईल मुगाची डाळ घेतली. आज आपण मुगाची डाळ वापरणार आहे, पौष्टिक. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया आता 2-3 पाण्यानं. आता 2 चमचे डाळ घेतलेत, तांदूळ 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला. आता डाळ त्यामध्येच टाकूया, नंतर एकदा धुवून घेऊया आपण. डाळीला पावडर ही लावलेली असलेले निघून जाईल धुल्यामुळं. आता मी धुवून घेतले, आता आपण झाकून ठेवूया रात्रभर. कमीत कमी 8 ते 7 तास तुम्ही भिजत ठेवा. आता मी सकाळी झाकण काढून बघते, तांदूळ डाळ भिजली आपली चांगली. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. मिक्सरच्या भांड्यात घालून आपण वाटून घेणार. आता सर्व घालूया आपण, एकदमच सर्व घालूया. एक वाटी असल्यामुळे जास्त आपलं काही नाही, एकदाच वाटलं तर होऊन जाते. आणि ही पाणी आपण भिजवलेलं साईडला ठेवणार आहे, नंतर वापरणार आहे. दुसरं पाणी वापरायचं नाही, लागलंच तर आपण ती पाणी वापरायचं. ही पाणी कसं तांदूळ डाळ भिजवून आंबलेलं पाणी असतंय, त्यामुळं आपण टाकून नाही द्यायचं, आपल्याला ह्यात वापरायचं नंतर. मी वाटून घेतले बघा, असं बारीक, किती बारीक वाटून घेतले बघा. तांदळात डाळीत पाणी असल्यामुळं आपल्याला जास्त पाणी ओतायला लागलं नाही, त्याच्या संगती पाणी गेलेलं आहे. आणि किती बारीक वाटलेलं आहे बघा. पळीवर ठेवलं तर आपलं मिश्रण कसं दिसतंय. लागलंच तर नंतर पाणी थोडं घालूया आपण. आता एका टोपात काढून घेऊया पातेलमध्ये आणि मिक्सरचं भांडे थोडंसं पाणी घालून घेऊया. मिश्रण समजा दाटसर झालं तर ती पाणी घालायचं, तांदूळ भिजलेलं, दुसरं पाणी नाही वापरायचं. एक 10-15 मिनिट आपण झाकून ठेवणार आहे. आता 15 मिनटं झाली ती, तर मी चटणी बनवून घेतली होती. आता मीठ घालायचं चवीपुरतं.
साईडला मी चटणी बनवून घेतली, त्याचा व्हिडिओ नाही दाखवला मी, काढला नाही. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एखादं छोटं भांडं घ्या तुम्ही, फुलपात्र घ्या, वाटी घ्या. हे मी तांब्या घेतला छोटासा. आता तव्याला तेल लावून घेऊया आपण बरंच ना. तुमच्याकडे बरंच ना तुम्ही कांदा कापून त्यानं पण तेल लावू शकताय. आता एक चंबू भरून घ्यायचा आणि पीठ सोडून घ्यायचं बघा. आणि साईडनं असं कडा पसरून घ्यायचं कडावर. किती जाळी सुटली बघा. आणि झाकण ठेवायचे 2 मिनटं. 2 मिनटात लगेच वापरून निघतोय आपला गवणं. बघा कडा साईड मोकळा करून घेऊया आपण. पीठ तर व्यवस्थित झालं ना, तुम्ही कोणत्या तव्यात करा लगेच येते, तर अजिबात तव्याला चिटकत नाही बघा. जाळी धरली आपल्या घावण्यानं. खूप टेस्टी ही नाश्ता होतोय बघा. अशाच पद्धतीने मी सर्व आता करून घेते, दुसरा पण दाखवते तुम्हाला. तेल लावून घ्यायचं, नंतर सोडायचं, पसरवून सोडायचं. मधून मग असं चंबू फिरवून घ्यायचा, फुलपत्र समजा चंबू पळीनं पण तुम्ही करू शकता, चमच्यानं. बरं मी जास्त करून असे फुलपात्र्यानंच करते चंबून, मला पळीनं जास्त माझे एवढंसं येत नाही. 2 मिनटात लगेच वापरून निघते झाकण ठेवल्यावर. बघा अशा पद्धतीने मी सर्व करून घेते. आता सर्व एवढं करून घेतलेत बघा, एकच होईल एवढं राहिले पीठ. भरपूर असं झालं तर 7 होत्यात, आता हे 6 झाल्या तर हे 7वा होईल. 3 जणाला सहज फुटतोय बघा, 2-2 खाल्लं तरी पण नाश्त्याला भरपूर पोट भरणार आहे असा नाश्ता केल्यावर. आणि पांढरं शुभ्र झाल्या तर तांदूळ तुम्ही कोणता बी घ्या, राशनचा घ्या, मी तर राशनचाच घेतलेला आहे. आणि साईडला चटणी बनवून घेतली होती. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. किती पांढरं शुभ्र आहे ते बघा. चटणी ठेवे, खोबऱ्याची चटणी केली आहे मी ही. मऊ लुसलुशीत झाल्या त्या, लहानापासून मोठ्यापर्यंत खायला सगळ्यांना येतील असं घावणं बनवलेत आपण. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.